नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शासकीय सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना हिंदी तसेच मराठी भाषा परीक्षा जर 10वी किंवा 12वीमध्ये उत्तीर्ण केली नसेल तर सेवेत नियुक्ती मिळाल्यानंतर भाषा संचालनालयामार्फत त्यांना हिंदी व मराठी भाषेची परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं असतं. आणि यावर्षी जी मोठ्या प्रमाणावर पदभरती झाली त्यानंतर बऱ्याच उमेदवारांना नियुक्ती मिळाली आणि या नियुक्ती झालेल्या उमेदवारामधून बहुतांश उमेदवारांनी हिंदी मराठी भाषेची परीक्षा दिलेली होती आणि त्याचा निकालसुद्धा आलेला आहे. परंतु काही विद्यार्थ्यांना असा प्रश्न आहे की याचे सर्टिफिकेट मिळते का आणि पुढील प्रक्रिया काय? तर या संबंधातील हा व्हिडिओ आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आपले जे ऑफिशियल ग्रुप असतील त्यावरसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा हे चॅनल करा. तर हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषेच्या निकालासाठी सेम प्रक्रिया आहे. तर प्रत्येक विभाग जे 4 विभाग आहेत राज्यामध्ये, नागपूर, पुणे, नाशिक आणि मुंबई या 4 विभागामध्ये या परीक्षा झालेल्या आहेत आणि चारही विभागाची स्वतंत्र शीट ही त्यांनी वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. तर या शीटमध्ये असे उमेदवारांचे नाव देण्यात आलेले आहेत, जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्यापुढे शेरा दिलेला आहे, उत्तीर्ण आणि अनुत्तीर्ण, आणि त्याची टक्केवारीसुद्धा देण्यात आलेली आहे. तर या परीक्षेसाठी उत्तीर्ण झाल्यानंतर वेगळ्यानं असं कोणतं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट मिळत नाही, कारण येथे मार्कसुद्धा दिलेले आहे, उमेदवाराचं नावसुद्धा आहे आणि सर्टिफायसुद्धा केलेलं आहे. भाषा संचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी ही पूर्ण शीट ही सर्टिफाय करून दिलेली आहे. त्यामुळे ही जी PDF आहे हेच आपलं सर्टिफिकेट आहे, हेच आपलं निकालपत्र आहे. हे पत्र आपल्या कार्यालयीन आस्थापनेला सादर करून आपल्या सर्व्हिस बुकवर नोंद घेण्यासाठी याची सूट आपल्या कार्यालयाकडून घ्यायची आहे आणि सूट घेऊन त्याची नोंद आपल्या सर्व्हिस बुकमध्ये करून घ्यायची आहे. म्हणजे आम्ही हिंदी भाषा परीक्षा ही उत्तीर्ण झालेलो आहोत आणि त्याची सूट ही देण्यात आलेली आहे असं ते पत्र असतं. हे पत्र घेऊन आपल्या सर्व्हिस बुकमध्ये हिंदी मराठी भाषा उत्तीर्ण झाल्याची नोंद घ्यायची आहे, जेणेकरून येणाऱ्या काळात आपले इन्क्रीमेंट, वेतनवाढी ह्या सुरळीत सुरू असतील. कारण 3 वर्षामध्ये ही परीक्षा पास नाही झाली तर आपल्या वेतनवाढी थांबवल्या जातात. आणि बहुतांश विद्यार्थी जे आमच्या ग्रुपमध्ये होते ते जवळपास 99% हे पास झालेले आहेत. आणखी ज्यांना ही परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तेथून जॉईन करू शकता. परत एकदा रिपीट करतो की हिंदी मराठी भाषा उत्तीर्ण झाल्यानंतर वेगळं असं सर्टिफिकेट मिळत नाही. हे जे निकालपत्र आहे यातच मारक आणि उमेदवाराचं नाव दिलेलं आहे, तसंच त्याचं सर्टिफायसुद्धा खाली केलेलं आहे सही शिक्क्याने. त्यामुळे हेच आपलं सर्टिफिकेट आहे, हेच आपलं गुणपत्रक आहे. याचीच प्रत ऑफिसला देऊन त्याची सूट घेऊन त्याची नोंद आपल्या सर्व्हिस बुकमध्ये करून घ्यायची आहे. एवढंच या ठिकाणी महत्त्वाचं आहे. सर्वांनी हे लक्षात घ्यावं. धन्यवाद मित्रांनो.